बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भात. रविवारी म्हणजेच आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये येणार आहेत, जळगाव दौऱ्यावर असतील. लखपती दीदी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे जळगावमध्ये. या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. सकाळी 11 वाजता ते जळगावमध्ये पोहोचणार आहेत. राज्यपाल CP Radhakrishnan सुद्धा यावेळी उपस्थित राहतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. लखपती दीदी योजनेबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय ट्विट केलंय पाहूया. लखपती दीदी संमेलनात सहभागी होणार. 25 ऑगस्टला जळगावला येण्यास आपण उत्सुक आहोत. येथे 11 लाख लखपती दीदींना प्रमाणपत्रे प्रदान करण्यात येतील. ही योजना महिला सक्षमीकरणाला चालना देण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूया.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत असून लखपती दीदींशी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संवाद साधणार आहे. आपण पाहू शकतात की जळगावातील हा विमानतळासमोरील प्राईम इंडस्ट्रियल परिसर आहे. या परिसरावर मोठी जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आली असून पंतप्रधान महिला भगिनींशी या ठिकाणी संवाद साधणार आहे. लखपती दीदीच्या माध्यमातून ज्या महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून यशस्वीरित्या कार्य केलेले आहे अशा महिलांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी संवाद साधणार असून आज या ठिकाणी जळगावमध्ये हा कार्यक्रम पार पडत आहे. 11:30 वाजेच्या सुमारास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जळगाव शहरामध्ये आगमन होणार असून आज या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. जवळपास 1 लाख महिला या कार्यक्रमास येण्याचा अंदाज असून जळगाव जिल्ह्यामध्ये जरी 2 दिवसापासून पाऊस सुरू असला तरी काहीशा प्रमाणात जरी चिखल झाला असला तरी या ठिकाणी प्रशासनातर्फे मोठी जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांच्या एक या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने चेकिंग या ठिकाणी केली जात असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा आज दौरा पार पडणार आहे. त्यांच्यासोबत कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, राज्यपाल असणार आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांचीही उपस्थिती असणार असून आज जळगावात हा लखपती दीदी कार्यक्रम पंतप्रधान यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.